सातगाव येथील श्री स्वामी समर्थ प्रोव्हिजन दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. श्री स्वामी समर्थ प्रोव्हिजन प्रोप्रायटर सोनू बंटी या दुकानाचे मालक असून तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी त्यांच्या दुकानाला आग लागली. आगीचं कारण शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या दुकानातील पाचशे लिटरचे डीप फ्रीज, एक घरगुती फ्रीज आणि दुकानातील किराणा माल असे विविध प्रकारचा माल पूर्णपणे जळून खाक झाला. दुकानदार मालकांचे सरासरी एक लाख रुपयांचं नुकसान झालं असून दुकानदारावर मोठं संकट उभं आहे.
ते बाहेरचं काय काय बिडी काडीचं सगळं एका. एक थैलीत भरा. मोठी घेतली असती ना. फेकायची एक दी. मग चांगली कशाला भरतो रे? पहा चांगली.